नमस्कार, मी मंदाकिनी. मनातून खा खाऊ घाला, बाकी सर्व मोहमाया. आज आपण बनवणार आहेत धपाटे. धपाटे तर सगळ्यांनाच माहिती आहेत, पण आज मी थोडेसे एक नवीन पद्धतीचे धपाटे बनवणार आहे. त्यासाठी मी इथं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. पहिल्यांदा इथं 1.5 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. प्रमाण तुम्ही ध्यानात ठेवा. आणि अर्धेच्या थोडंसं वरती मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठ 4 चमचे वापरलेलं आहे, कारण की बेसन पीठ हे खूप चिकट असतं ना, त्यामुळं आपल्याला गव्हाचं पीठ इथं फक्त 4 चमचेच वापरायचं आहे. हे दोन्ही तिन्ही पीठं आता मिक्स केलेले आहेत आणि हे चाळणीने आपण छानपैकी चाळून घ्यायचं आहे. आता पिठाची परात बाजूला ठेवूयात आणि मसाले बघूयात. मी इथं 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. अर्धा चमचा जिरे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे मस्तपैकी मिक्सरला पण सगळं बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही हिरवी मिरचीच्या ऐवजी लाल तिखट टाकलं ना तरी पण चालेल. हे मस्तपैकी बारीक झालेलं आहे जाडसर. आता हे पण आपण बाजूला ठेवूयात. मी इथं 2 कांदे आणि 1 टमाटर घेतलेला आहे. कांदा मोठा कट करून आपण ह्या मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. तुमच्या मुलांना जर कांदा आवडत असेल तर तुम्ही हाताने पण चिरू शकता. उभा कांदा पण एकदम पातळ तुम्ही कट करून टाकू शकता. मी इथं मिक्सरमध्ये कांदा बारीक केलेला आहे. ह्या मिक्सरमध्ये ना खूप जास्ती बारीक कांदा कापला जातो, त्यामुळे मी हे मिक्सर इथं वापरलेलं आहे. आणि हे मिक्सर ना खूप जुनं आहे, तरी पण हे अजून चांगलं काम करतं. आणि तुम्ही बघू शकता किती बारीक कांदा कापला गेलेला आहे याच्यामध्ये. आता टमाटर मी एक वापरलेलं नाही आहे, आपल्याला फक्त इथं अर्ध टमाटर वापरायचं आहे. ते पण मी ह्या मिक्सरमध्येच बारीक केलेलं आहे. खूप छान बारीक झालेलं आहे ते पण. आता पिठाची परात पुढं घ्यायची आणि त्याच्यामध्ये कोरडे मसाले टाकायचेत. हळद, लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि बारीक केलेलं आपण हिरव्या मिरचीचं वाटण. वाटण मी सगळं टाकलेलं आहे, अजिबात ठेवलेलं नव्हतं मागं. आणि कांदा टमाटर बारीक केलेला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. हे आधी सगळं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. ह्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ असल्यामुळे ज्वारीच्या पिठाला लगेच पाणी सुटल्यावानी होतं, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. पीठ एकदम घट्ट पण नको आहे आणि जास्ती पातळ पण नको आहे. आपण भाकरी करतो ना त्या पद्धतीने पीठ इथं भिजवायचं आहे आपल्याला. पीठ मळायला मला 7 ते 8 मिनटं लागले आणि पाणी मला इथं 1.25 ग्लास पाणी लागलेलं आहे इथं.
पीठ जास्ती घट्ट मळायचं नाही आहे, कारण का आपल्याला धपाटे थापताना ना ते जास्ती पांगत नाही आहेत, त्यामुळे आपल्याला हे मीडियम पीठ करायचं आहे. तुम्ही बघू शकता की या पद्धतीने गॅस चालू करायचा आहे आणि गॅसवर तवा टाकायचा आहे, एकदम बारीक गॅस करून. तुमच्याकडे नॉनस्टिकी तवा असला तर तुम्ही तो पण वापरू शकता. आता मी आधी इथं परात घेतलेली आहे, परातीवर पोलपाट ठेवलेला आहे, पोलपाटाला पाणी लावायचं आहे आणि एक सुती कपडा घ्यायचा आहे, तो पण ओला करून घ्यायचा आहे. ओल्या कपड्याला थोडंसं पाणी लावून आता आपण लगेचच उंडा बनवून घ्यायचा आहे. उंडा गोल करून घ्यायचा आहे आणि थोडंसं पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे आणि चौकून आपल्याला आपण जशी भाकर थापतो ना त्या पद्धतीने थोडंसं हाताला पाणी लावून लावून धपाटं मस्तपैकी गोल आकारात पसरवायचं आहे. अजिबात कुठे जाड ठेवायचं नाही की पातळ करायचं नाही, एकदम एकसारखं थापून घ्यायचं आहे. आता ह्याला मध्यभागी एक छोटंसं गोल करायचं आहे बोटाने, त्याच पद्धतीने चारी बाजूने आपण त्याला गोल बोटाने करून घ्यायचं आहे. आता तव्यावर मस्तपैकी चमचाभर तेल टाकून चौकड पांगून घ्यायचं आहे आणि हे धपाटं असं उचलून डायरेक्ट तव्यावर टाकायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता कपडा किती इझी निघलेला आहे आणि हे आपले धपाटं पण तुम्ही बघा अजिबात कुठं मोडलेलं नाहीये आणि कुठंच तुटलेलं नाहीये. आणि मोडलं आणि तुटलं ना तरी पण मी पुढं सांगते तुम्हाला की काय करायचं. धपाटं तव्यावर टाकल्यावर परत थोडंसं चमच्याने तेल फिरवायचं आणि दोन्ही साईडनी मस्तपैकी धपाटं आपलं चॉकलेटी होऊस तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता दोन्ही साईडनी पण छान कलर आलेला आहे आणि धपाटं मस्तपैकी खरपूस आपलं भाजलेलं आहे. दोन्ही साईडनी छान तेल लावून मस्तपैकी धपाटं आपलं भाजून तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने बाकीचे पण धपाटे करून घ्यायचे, पण मी अजून एक तुम्हाला धपाट्याची पद्धत सांगितलेली आहे. पद्धत आपली हीच आहे, पण मुलांना खूप जास्ती आवडणारी. कपड्याला पाणी लावून घ्यायचं, पिठाचा उंडा बनवून घ्यायचा आहे आपल्याला आणि तो मस्तपैकी गोल करून एकसारखा थापून घ्यायचा आहे. अजिबात कुठं जाड नको आणि कुठंच पातळ नको, एकसारखं थापून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मस्तपैकी आता हे मुलांना बनवायचं आहे म्हटल्यावर त्यांच्यासाठी तर हेल्दी बघावंच लागणार आपल्याला. आधी गावरान तूप वापरलेलं आहे मी इथं चमचाभर, तुम्ही बटर वापरू शकता. आणि धपाटं आपल्या तव्यावर टाकायचं. मी तुम्हाला मगाशी म्हणलं होतं ना की धपाटं जर तुटलं तर काय करायचं, लगेच धपाट्याचं थोडंसं पीठ घेऊन त्या धपाट्याला चिटकवून द्यायचं. अजिबात कळणार नाही की आपण पीठ दुसरं चिटकवलेलं आहे म्हणून. बारीक गॅस करून थोडंसं तूप चौकून धपाट्याला लावून घ्यायचं आणि मस्तपैकी दोन्ही बाजूने धपाटं आपलं भाजून घ्यायचं आहे छानपैकी चॉकलेटी होऊस तोपर्यंत. धपाटं छान आपलं दोन्ही साईडनी पण बघा मस्तपैकी भाजलेलं आहे. आता मी इथं मॅजिक करणार आहे, जादू करणार आहे की मुलं आपोआप आवडीने धपाटं खातील. मी इथं एक चीजची क्यूब घेतलेली आहे, ती पूर्ण अख्खीच्या अख्खी ही धपाट्यावर मी खिसून घेतलेली आहे. मुलांना काय आत्ता पाहिजे, फक्त चीज, सॉस, चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो हेच फॅड भरलेलं आहे मुलांच्या डोक्यामध्ये. म्हणून मी ठरवलं की ह्या वेळेस धपाट्यावर ना थोडंसं चीज आपण टाकून बघूयात मुलांना आवडतंय की नाही. पण मुलांना इतकं आवडला ना हा धपाटा खूपच. इथं मी चिली फ्लेक्स टाकलेला आहे आणि ऑर्गॅनो टाकलेला आहे. आणि आता ह्याला ना मध्यभागी एकदम फोल्ड करून घ्यायचं आहे की जेणेकरून त्यामधलं चीज ना एकदम मस्तपैकी मेल्ट होईल. आणि हे जर पांगलं नाही आहे ना तर काय करायचं, उलथाण्याने थोडंसं दाबून दाबून त्याला पुढं आणायचं आणि पूर्ण चौकून असं चीज लागलं गेलं जातं. तुम्ही हे धपाटे सॉससोबत, दह्यासोबत, लोणच्यासोबत खाऊ शकता. आणि तुम्ही बघू शकता किती हे मऊ झालेले आहेत. तुम्ही जर प्रवासामध्ये जात असाल तर तुम्ही हे धपाटे करून घेऊन जाऊ शकता, कारण का हे 2 ते 3 दिवस धपाटे अजिबात खराब होत नाहीत. तुम्हाला जर ही धपाट्याची रेसिपी आवडली असली तर मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि लाईक करायला प्लीज विसरू नका. आणि मेन म्हणजे घरच्यांना ना पहिल्यांदा धपाटे खाऊ घाला. सासू, सासरे, नवरा सगळ्यांना धपाटे तुम्ही खाऊ घाला आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की धपाटे तुम्ही कोणाला खाऊ घातले. आपण मुलांना जो धपाटा देतो तो नाही बरं का, हे बनवलेले धपाटे कोणाकोणाला खाऊ घातले.